जितकी साय तेवढंच लोणी कसा काढायचा प्रश्न पडतो ना. ॲक्च्युली एक ट्रिक आहे जी मला एका मोठ्या व्यक्तीने सांगितली आहे, तेच मी तुम्हाला शेअर करत आहे. तर हॅलो सर्वांना, स्वागत आहे तुमचं माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये. आता तुम्हाला दिसत असेल मी एक कपभर, मोठा कपभर माझ्याकडे मी साय जमा करून ठेवली होती. जवळपास हे 10 दिवसाची साय आहे. मी जास्त दूध घेत नाही, 10 लिटरच्या जवळपासच घेते आणि ते एक दिवसाच्या गॅपने, त्याच्यामुळे इतकी साय म्हणजे जमा झाली आहे. तर ही साय काढून घ्यायची आहे, याला व्यवस्थितपणे ढवळून घ्यायचं आहे आपल्याला, म्हणजे मिक्स करायचं आहे व्यवस्थितपणे. मिक्स केल्यानंतर आता एक इन्ग्रेडियंट टाकायचा आहे, दही. दही आपल्याला 1 ते 2 चमचे टाकायचं आहे, ठीक आहे. हे दही टाकल्याच्या नंतर आपल्याला याला विरजण टाकायचं आहे. विरजणसाठी आपल्याला हे व्यवस्थितपणे फेटून घ्यायचं आहे. फेटून घेतल्याच्या नंतर याला रात्रभर आपल्याला ओपन ठेवायचं आहे, म्हणजे झाकून व्यवस्थित ते फ्रीजच्या बाहेर काढून ठेवायचं आहे, ठीक आहे. याच्यामध्ये नंतर मग दुसऱ्या दिवशी मी बर्फाचं थंड पाणी मिक्स करत आहे आणि याला व्यवस्थितपणे घोळून घ्यायचं आहे. घोळायला वेळ लागतो पण ही पद्धत बेस्ट असते. आणि आता मी घोळून घोळून हे बघा वरती तुम्हाला दिसलेलंच असेल. आणि याच्यानंतर मी काढून घेणार आहे ताक. विरजण टाकल्याच्या नंतर ना आपण हे ताकही पिऊ शकतो. कारण काय होते, आपण जेव्हा नॉर्मली फक्त सायपासनं काढतो की नाही लोणी, तर ते आपण पाणी यूज नाही करू शकत, पण हे आपण यूज करू शकतो. तर बघा अशा पद्धतीने butter पण निघालं आहे आपलं आणि बटर मिल्क पण निघालं आहे, ठीक आहे. तर आता हे butter मी तुम्हाला पोळीला लावून दाखवते आहे. चपाती केली होती, म्हटलं फ्रेश फ्रेश butter आहे, एकदा चेक करून बघा टेस्ट कसा येतो ते. ते व्यवस्थितपणे मी पराठा बेलून घेतला आहे आणि ते बस लावून घेतलं आहे. एक पराठा करून बघितला टेस्टिंगसाठी. आणि ही जी पद्धत मी सांगितली आणि ही खूप आधी पूर्वीपासून चालत आलेली पद्धत आहे आणि ही जी पद्धत यूज करायची आपण सध्या तरी काळात पण सोडून दिला आहे, कारण वेळ वाचावा म्हणून. पण कसं आहे, हेल्थचा इश्यू येतो ना त्याच्यामुळे, पण हेल्थ बेनिफिट पण आहे याच्यामध्ये, सायंटिफिक रिझन्स असतात काही, त्याच्यामुळे आपण ही जी घोळायची मेथड असते ना ही हातानेच केलेली बेटर असते, ठीक आहे. आपल्याला पराठ्याला झाला आहे. आता मी ते बटर मिल्क जे आहे ना ते तयार करणार आहे. तसं तर ताक तयार झालं आहे, पण त्यासाठी मी जिरं भाजून घेणार आहे. जिरं भाजून घेतलं आहे गरम गरम तव्यावरती आणि हे जिऱ्याची मी पूड करणार आहे बारीक. तर ते मला आंबट ताक करून म्हणजे जेवणासोबत खायचं होतं, त्याच्यामुळे मी जिरं भाजून घेतली, याची एक बारीक पावडर केली आहे. आता कोण खलबत्त्यात कुटत बसणार आहे, त्यापेक्षा मी हे बेलूनच घेते म्हटलं पोळपाटावरती. तर मग बारीक पावडर व्यवस्थित झाली आहे. ताक घेतलं आहे आपण, त्याच्यामध्ये जिरं पावडर आणि याच्यामध्ये साधं मीठ आणि काळं मीठ जाईल. तर मग तयार आहे आपलं ताकसुद्धा तयार आहे आणि आपलं लोणीसुद्धा तयार आहे. लोण्यापासनं तुम्ही तूप पण काढू शकता. आणि बघा तुम्हाला क्वांटिटी पण माहीत पडलीच असेल की साय केवढी होती आणि ताक आणि आपण त्याच्यापासनं लोणी पण किती निघाले, ठीक आहे. तर मी आता टेस्ट करून बघते कसं झालं. भन्नाट झालंय, नक्की करून बघा.